पैशाची मागणी करण्यात आली पन्नास हजार रुपयाची एक तर काम कर नाही तर टक्केवारी दे म्हटलं साहेब हे ऑर्डरच तीन लाखाची ह्याच्यामध्ये टक्केवारी तर काय ऐकता जीएसटी अठ्ठेचाळीस हजार रुपये काढणार आहे अडीच लाखाची ऑर्डर आहे तर सगळे तिथले कर्मचारी लाईनमॅन माझ्या अंगावर धावून आले म्हटलं हे तर नियमच आहे एक तर पैसे भरा एक तर पैसे द्या टक्केवारी द्या नाही काम करा तुला माहीत नाही का म्हणले साहेब मला माफ करा हॉस्पिटल सरकारी हॉस्पिटलमध्ये समोर मला मारण्यात आलं साहेब मला सरकारी हॉस्पिटल मध्ये मारलं दीडशे ते अडीचशे पोर त्यांनी जमा केले फोन करू करू, करू बोलिलेले सगळे संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यामधली कायदा आणि सुव्यवस्था बिघडताना पाहायला मिळते जिल्ह्यामध्ये रोज मारहाणीच्या घटना घडतात मात्र चक्क ठेकेदारालाच मारहाण झालेली आहे तर पन्नास हजार रुपयाची मागणी केली आणि ती मागणी पूर्ण न केल्यामुळे तीनशे चा खोटा गुन्हा दाखल करून त्याच ठेकेदाराला मारहाण झाल्याची घटना समोर आली ही घटना जवळपास दीड महिन्यापूर्वीची आहे बीडच्या पाटोदा तालुक्यामध्ये झाड पडण्याचं काम एका ठेकेदाराला मिळालं काम मिळाल्यानंतर संबंधित विभागाच्या ऑफिसला ते ठेकेदार गेले मात्र ते ठेकेदाराला चक्क पन्नास हजार रुपयाची मागणी केली तरच काम सुरू ठेवा असे म्हणत ज्यावेळेस पैसे देण्यास नकार दिला त्यावेळेस त्यांना अमानुष मारहाण झाली आणि घटना घडून जवळपास दीड महिना झाले एम एल सी देखील दाखल झाली होती जबाब देखील घेतला मात्र अद्यापर्यंत पोलिसांनी कुठली कारवाई केली नाही आज त्यांनी चक्क पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली ज्यांच्यासोबत हा प्रकार घडला ते माझ्यासोबत आहे सर काय सांगाल काय घडलं होतं तुमचं नाव काय सर्वप्रथम सांगा संपूर्ण प्रकरण सांगा माझं नाव शेख मुजम्मिल सलीम आहे मला गुलशन कन्स्ट्रक्शन हा इलेक्ट्रिकल तीन लाखाची ऑर्डर भेटलेली होती ऑर्डर भेटल्यानंतर एम एसीबी च्या मार्फत मला पैशाची मागणी करण्यात आली पन्नास हजार रुपयाची एक तर काम कर नाही तर टक्केवारी दे मग साहेब हे ऑर्डरच तीन लाखाची ह्याच्यामध्ये टक्केवारी तर काय आहे आय जीएसटी अठ्ठेचाळीस हजार रुपये काढणार आहे अडीच लाखाची ऑर्डर आहे तुम्हाला काय देऊ मी छोटा आहे जर गुप्तदार मी तुम्हाला देऊ शकत नाहीये नाही म्हणले तुला काम करायचं असेल तर पैसे द्यावाच लागते नाहीतर तुला जीव काम करू देणार नाही साहेब म्हणलं विनंती केली साहेब मी छोटा आहे साहेब मला ऍडजस्टमेंट करून घ्या करून घ्या पण ते ऐकायलाच तयार नाही तर त्यांनी तिथंच मला बाचाबाची चक चकमक झाली चकमक झाल्यानंतर सगळे तिथले कर्मचारी लाईनमॅन माझ्या अंगावर धावून आले म्हणले हे तर नियमच आहे एक तर पैसे भरा एक तर पैसे द्या टक्केवारी द्या नाही तर काम करा तुला माहित नाही का म्हणले साहेब मला माफ करा इतकं सांगितलं तर उलट माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला त्यांनी आणि मला माल मार मारहाण झाली माझी एम एल सी फाट फाटलेली सारख्या हॉस्पिटलमध्ये आणि माझ्यावरच खोटं गुन्हा दाखल करून माझ्या वडिलाची वय साठ आहे साहेब तुम्हाला सांगतो साठ वर्ष वय असून त्यांच्यावर एकशे नऊ सारखे अशी गंभीर गुन्हे त्यांनी दाखल केलेत अहो आता तुम्हाला सांगतो काय कायदा व्यवस्था आहे संतोष देशमुख सारख्या प्रकरणात कायद्याला एकदम वचक कायदा हा ह्याच्यामध्ये स्टिक व्हायला पाहिजे होता पण तसं मला काय झालेलं असं दिसत नाहीये आता माझ्याकडे झालेलं काय माझी इतकी बदनामी केली पूर्ण गावात तुमच्या तीनशे सात एकशे अठरा एक एकशे अठरा दोन त्यांना जी वाटते ती कलमला हे विचारायचे प्रकरण काय घडलं होतं तुम्हाला मारहाण कशामुळे झाले पैसे नेमकी कशामुळे मागत होते तीन लाखाची ऑर्डर होती साहेब गुलशन कंट्रक्शन नावाने तीन लाखाची ऑर्डर होती त्याच्या म्हणले ते पन्नास हजार झाडे झाडे झुडूप तोडण्याचं काम होतं ते पैसे नाही त्यांचं रूल ते म्हणले आमचं रूलच आहे तुम्हाला द्यावाच लागते पैसे पैसे नाही दिल्यावर तुम्हाला काम करता येणार नाही म्हणलं तीन लाखाला काय पैसे देऊ तुम्हाला मी पैसे नाही पैसे देऊ शकत नाही म्हणलं मी छोटा आहे गुट्टेदार कारण मोठा गुट्टीदार जुडू आहे तुम्हाला द्यायला मग ते संपूर्ण ते एक, एक ते सगळं संपूर्ण एक सिस्टम आहे ते सिस्टम मध्ये काम करते सगळे एकमेकांचे लाईनमॅन त्यांच्यामधले ते कर्मचारी एकमेकांना मिळालेले आहेत सगळ्यांनी जाऊन माझ्यावर फुटू माझी ती मारहाण करेल दुसरी गोष्ट काय हॉस्पिटलला कोणत्या ऍडमिट होतात त्याच्यानंतर काय घडलं द्यात मी पटोद्यात अगोदर पोलिस स्टेशनला गेलो पोलिस स्टेशनने मला पत्र दिलं हॉस्पिटलचं मी हॉस्पिटल मध्ये उघड्या बरोबर पाडोदा पोलीस स्टेशन ला आलो आल्यानंतर माझ एक एम एल सी मला टाके दिलेत एक एक दोन टाके दिले त्याच्यानंतर तिथं अजून ते पाठीमागून आलेत हॉस्पिटल सरकारी हॉस्पिटल मध्ये समोर मला मारण्यात आलं साहेब मला सरकारी हॉस्पिटल मध्ये मारलं दीडशे ते अडीचशे पोरं त्यांनी जमा केले फोन करू करू, करू बोलिलेले सगळे आता न्याय पार पॉट ऑफ पोलीस स्टेशन हा दीड महिना झाला मी फिरतो येण्यासारखं आष्टीला गेलो गेलो पॉट द्याला साहेब गावे एसपी ऑफिसला आज निवेदन दिलेलं एसपी ऑफिसला आज संपूर्ण फोटो सहित मी माहिती दिलेली आहे दीड महिना झाला आता आज मला न्याय नाही मी काय करू काय ज्यावेळेस हॉस्पिटलला ऍडमिट होते त्यावेळेस तुमचा जबाब देखील नोंदवला गेला मात्र त्या जबाबचं पुढं काय घडलं नेमकी काहीच नाही ना त्याच्याकडं केलं काही नाही ना त्यांनी जवाब घेतल्यानंतर अहो एक तर ते समोरचं ऍडमिट होतं मी बी ऍडमिट होतो अहो त्याचा तुम्ही दीड वाजता रात्री स्टेटमेंट घेता जवाब घेता माझं तुम्ही जवाब घेतात ना हे कोणती पद्धत आहे मी तिथंच येणार ऍडमिट अठ्ठेचाळीस मध्ये मला दहा दहा शास्त्रांनी मारलेले ना पाठीमाग सगळे फोटो मी फुटू फोटो दिलेत ना तुम्ही दीड वाजता चोवीस तासाच्या आत दोघांचा जबाब घ्यायला पाहिजे होता तुम्ही का घेतला नाही जबाब आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या काहीच घडलं नाही दीड महिना झाले आज मला न्याय मागतोय मी फिरतोय कुणाच्या दारा दारा हिथ जा तिथं जा कुणाकडे कुणाकडं अजून काय करू आज पालकमंत्र्याकडे जाणार आहे मी जीवाचं काय तरी त्यांच्या समोरच करून टाकतो जी होईल ती होईल न्याय काय सांग काय काय अजून बी सिस्टम आज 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 माझ्या सारख्या सामान्य माणसाची ही परिस्थिती आहे तुम्हाला सांगतो साहेब एखाद तिथे ग्राहक असेल त्यांना काय काय त्यांची परिस्थिती असणार आहे देत नाही एकाच गावाचे दहा दहा जण लाईनमॅन काय कशाला पोलवर चढता येत नाही विचार एक बाय एका लाईनमॅनला तुला पोलवर येतो का कुणाला येत नाही तुम्ही मला मी सरकारी दवाखान्यात ऍडमिट असताना माझ्या मला पोलिसांनी व्हेरिफिकेशन केलं कपडे काढले माझी पॅन्ट काढले कुठं कुठं मार लागलेले ते सगळं बघितल्यानंतर बी मी फोटो आज ऑफिसला दिलेत ना ते पोलीस येत ना त्या फोटो मध्ये एस पी साहेबांना काय सांगणार झालेत का न्याय मला भेटणार का नाही हे सांगा ना तुम्ही आज हा साठ वर्षाच्या सुद्धा सोडलं नाही तुम्ही साठ वर्ष त्यांचं वय त्यांच्यावर तुम्ही एकशे नऊ सारखे एकशे अठरा एकशे अठरा दोन एकशे सव्वीस असे काय कलम काय तुम्ही असे कलम लावा लागलेत कायदा व्यवस्था आहे का नाही काय ह्याच्यामध्ये काय मी काहीच म्हणणार नाही मी आता मला मी थकलो आमच्या घरी आज आमच्या माझ्या घरात काही बी कुणाला बी थोडी बी इजा बिजा झाली कुणाला काय झालं तर ह्याची सगळी सगळी जबाबदारी प्रशासनाची असणार आहे दुसरं काय नाही आता आपण बघू शकतो की बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडताना पाहायला मिळते चक्क ठेकेदाराला अमानुष मारहाण होते जी मारहाण झाल्यानंतर आपण एखाद्या बघू शकतो की हेच ते मारहाणीचे फोटो आहेत त्यांनी आज पोलीस अधीक्षकांना निवेदनामध्ये मांडलेले आहेत मला अमानुष मारहाण होते माझा जबाब नोंदवला जातो की सी नुसार मात्र मला अद्यापपर्यंत गुन्हा दाखल <सथ> केला जात नाही दुसरीकडे पाहायला गेलं तर पन्नास हजार रुपये न दिल्यामुळे माझ्यावरती खोटी तीनशे त्रेपन्न केस दाखल करून मला गुंतवण्याचा प्रयत्न केला गेला हे जर बीड जिल्ह्यामध्ये घडत असेल आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार असतील त्यांनी मला न्याय दिला पाहिजे अशी मागणी संबंधित ठेकेदाराने दिलेल्या नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पुढं काय करतंय हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे मात्र बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांचा हत्या प्रकरण महादेव मुंडे यांचा हत्या प्रकरण आणि दिवसा डवळ्या होत असलेली मारहाण आणि त्याच्यानंतर एम एल ची दाखल होती म्हणजे जबाब नोंदवला जातो मात्र गुन्हा दाखल करून घेतला जात नाही मोठं दुर्दैव म्हणावं लागेल या संपूर्ण घटनेला दीड महिना झाले मात्र अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई केली गेली नाही मात्र आता कारवाई केली गेली पाहिजे नसता मी माझ्या जीवाचा बरं वाईट करील असं संबंधित ठेकेदारांना सांगितलेलं आहे साम योग्य काशीद बीड